नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, HP online अकॅडमीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आपण प्रत्येक वेळेस काहीतरी अपडेट घेऊन येत असतो, पण आत्ताच हाती लागलेलं 9/9/2020 रोजी SB आरक्षणाचा दिलेला अंतरिम स्थगितीच्या आदेशानुसार SEBCचं आरक्षण हे आता सध्या स्थगित करण्यात आलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्थगित केलेलं आहे मित्रांनो. त्या बाबतीतले एक अपडेट घेऊन आलेलो आहोत आणि दुसरं एक अपडेट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला जर आवडला तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जे की आपलं मराठा आरक्षण हे सर्वोच्च न्यायालयामध्ये स्थगिती मिळालेली आहे, त्याच्या बदल्यात एक वेगळं परिपत्रक पोलीस भरतीने काढलेले आहे. मागचे 2019मध्ये जे फॉर्म भरलेले आहेत त्यांच्या आरक्षणानुसार फॉर्म भरलेले आहे, SEBCच्या आरक्षणानुसार फॉर्म भरलेले आहेत. महाराष्ट्र राज्य सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गातील राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील जागांच्या प्रवेशाशी राज्यातील नियंत्रणाखालील लोकसेवामधील नियुक्त्याचे आरक्षण अधिनियम 2018च्या अनुषंगाने माननीय सर्वोच्च उच्च न्यायालयाने दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर सिव्हिल सर्वोच्च न्यायालय अंतरिम स्थगिती करण्यात आलेली आहे. उच्च न्यायालयाने काय आरक्षणासाठी निकाल दिला होता, पण सर्वोच्च न्यायालयाने तत्काळ स्थगिती मिळवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण महत्त्वाची माहिती म्हणजे या आरक्षणाचं काय होणार आहे हे पाहणार आहोत मित्रांनो. हां, तर पहा मित्रांनो, नेमकं काय बदल झालेले आहेत. ज्यांचं EWSमध्ये नाव येईल त्यांच्यासाठी जी काही फीस असेल त्याच्यामध्ये अजिबात बदल होणार नाही. पण ज्यांचं SEBCमध्ये नाव होतं आणि त्यांच्या अटी लागू होत्या, पण आता ते ओपनमध्ये मोडत असतील तर 15 दिवसामध्ये फीस शुल्क भरण्यासाठी त्यांनी एक परिपत्रक जाहीर केलेलं आहे. जास्तीची फीस भरणा करून घ्यावी किंवा EWSच्या माध्यमातून जे फॉर्म भरलेले आहेत किंवा EWSचं सर्टिफिकेट असणाऱ्या विद्यार्थ्यांनी SEBCचं EWS करा. ही एकदम करेक्ट माहिती आहे मित्रांनो, जे की आपण या चॅनलवर करेक्ट माहिती देत असतो मित्रांनो. तर मित्रांनो काय म्हणतंय इथं बघा, 15 दिवसाचा कालावधी देण्यात यात सदर वाढीव परीक्षा शुल्क कशा पद्धतीने भरावे याबाबतचा तपशील संबंधित घटक प्रमुखाकडून प्रसिद्ध करण्यात आले. पोलीस शिपाई भरती जाहिरातीच्या शुद्ध परिष्कृत करण्यात यावा, म्हणजे संबंधित ही ॲक्च्युली डिपार्टमेंटला एक सूचना देण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारचं ही पोलीस भरतीचं पहिलं अपडेट आहे. त्याच्यानंतरचं दुसरं अपडेट आपण तात्काळ पाहणार आहोत मित्रांनो. हे परिपत्रक व्यवस्थित वाचून घ्या. ज्यांना समजलं नसेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या परिपत्रकाची प्रिंट दिलेली आहे, ती प्रिंट व्यवस्थित वाचून घ्या. Thank you. त्याच्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीस भरती या घटकाला आता तात्काळ मंजुरी मिळालेली आहे असं हे जाणवते. बघा, संपूर्ण राज्यात पोलीस भरती ही आगामी काळात घेण्याचे नियोजित असल्याने पोलीस भरतीकरता लेखी परीक्षा नियोजित आहे. सर्व उमेदवाराची लेखी परीक्षेचे आसन बैठकीचे व पूर्व तयारीकरिता कृपया खालील विहित प्रपत्रामध्ये आपले आधिपत्याखालील सर्व जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, कटक मंडळ येथील सरकारी शाळा व आयुक्तालयाअंतर्गत येणाऱ्या सर्व खाजगी विद्यालय, महाविद्यालय यांची माहिती आवश्यक. शाळेचे नाव, एकूण वर्ग खोल्या, वर्गातील आसनसंख्या व शाळेतील उमेदवाराची बैठक क्षमता. तरी सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी यांनी दिलेल्या हद्दीत येणाऱ्या शाळांची माहिती घेण्यात येऊन शाळेमध्ये किती बैठक व्यवस्था होऊ शकते याची माहिती तात्काळ आस्थापना शाखा 2 येथे तात्काळ सादर करावी. म्हणजे ह्या ॲक्च्युली डिपार्टमेंटला, आस्थापन विभागाला, हा नियोजन विभागाला दिलेला आहे कारभार आहे. मित्रांनो, पोलीस शिपाई महासंचालकाने काढलेलं हे पत्रक आहे आणि याची प्रिंट आपल्या हाती लागलेली आहे. सर्वात आधी आपल्या या HP online अकॅडमीच्या चॅनलवर आपण ही सादर करत आहोत. मित्रांनो, खूप छान माहिती दिलेली आहे तुम्हाला. तुम्ही या माहितीचा विचार करून ही बघा, लक्षात घ्या मित्रांनो, लेखी आधीच होणार, लेखी आधीच होणार हे मी तात्काळ सांगत आहे. आणि ज्यांना कोणाला काही प्रॉब्लेम असेल त्यांनी माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. HP online academy Pune यांच्या हा व्हिडिओ पाहणाऱ्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you very much. आणि हा व्हिडिओ आवडला असेल किंवा अशीच माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि एक प्रश्न विचारतो, आपले सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? त्यांनी तात्काळच आपला नाव कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. Thank you very much.